हे एक किलो चिकन भाजून त्याचे क बारीक पी कट पीस करून आणलेले आहेत. गावरान चिकन आहे हे. तर आज आज आपण ह्याची recipe पाहणार आहोत. पातेलं गरम करायला ठेवले, त्यावर तेल टाकले, तीन चमचे तेल टाकले बघा. आता तेल गरम झाल्याच्या नंतर ना आपण यामध्ये लसूण अद्रक पेस्ट टाकणार आहोत. हे बघा, हे आपण खोबरं, सुकं खोबरं भाजून वाटून घेतलेलं आहे. तर कोथिंबीर घेतली थोडीशी, यामध्ये कोथिंबीर अद्रक लसूण पेस्ट घेतली आणि हे आपला मटन सुहाना मटन मसाला आणि ह्यामध्ये टोमॅटो पेस्ट करून घेतले बारीक बारीक. आता आपलं तेल तापले, लसूण आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची. चांगलं तेल तापले बघा आता. आता त्यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहोत आपण. हे मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये थोडीशी हळद टाकून घ्यायची, मिक्स करून घ्यायचं. आपला लसूण चांगला मस्त भाजून घ्यायचा तेलामध्ये. आता त्यानंतर ना आपण हे खोबरं भाजून घेतलेलं वाटून घेतलेलं टाकून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं असं व्यवस्थित. आणि हे चिकन ना गावरान चिकन भाजून आणलेत बघा. हे हे बघा, तुम्हाला इथं दिसत असेल, हे बघा इथं इथं दिसत असेल, हे कोंबडी घेऊन त्याला भाजून नंतर त्याचे त्याला कापून आणलेले, त्यामुळेच भाजी चविष्ट बनते. कोथिंबीर टाकून घेऊ थोडीशी. त्यानंतर ना आपलं टोमॅटो पेस्ट, मसाल्याला कसं तेल सुटतंय बघा, व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. आता आपण यामध्ये सुहाना मटन मसाला टाकणार आहोत. सुहाना मटन मसाला मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर ना आपलं घरगुती बनवलेलं काळं तिखट, आपल्या चवीनुसार आपल्याला जेवढं तिखट लागेल ना तेवढं टाकून घ्यायचं. आम्हाला भाजी जास्त करायची त्यामुळं आता सात आठ लोकांची भाजी करायची, त्यामुळं तिखट जास्त टाकले. तिखट टाकून मस्त फिरवून घ्यायचं सगळं.
आता आपण मीठ टाकून घेणार आहेत. हे मीठ टाकून घ्यायचं. मसाला व्यवस्थित सगळा भाजायचा. मसाला व्यवस्थित भाजला नाही बघा असं तेल सुटतंय मसाल्याला. मिक्स करून घ्यायचा. आता आपण हे चिकन टाकणार आहेत गावरान, तर मिक्स करून घेऊ. अशा पद्धतीने सगळं मिक्स करून घ्यायचं. आता आपण पाणी व घे पाणी टाकून घेणार आहेत. ग थोडंसं गरम पाणी टाकून घ्यायचं यामध्ये. गरम पाणी टाकलं ना की लगेच मटण शिजतं आणि भाजीला तरी पण येते, त्यामुळं गरम पाणी टाकून घ्यायचं थोडं. सगळा मसाला त्या म चिकनला लावून घ्यायचा बघा, त्या मटणाला अशा पद्धतीने आहे बघा. आता आपण ह्याच्यावर आहे ना ताट ठेवणार आहेत आणि त्यामध्ये पाणी पाणी ओतणार आहेत. आता हे पाणी गरम झालं ना, हे पाणी गरम झाल्याच्या नंतर ना आपण पातेल्यात ओतणार आहेत. आता हे पाणी गरम झालं, आता आपण आहे ना या चिकनमध्ये ओतून घेणार आहोत. हे बघा असं आता मिक्स करून घ्यायचं थोडं. आता चांगलं शिजू द्यायचं याला. आता आपली भाजी उकळत आली. आता हे डाळीचं पीठ आपण ह्यामध्ये टाकणार आहोत. आता हे मिक्स करून घेणार आहोत. भाजीला कलर कसा आलाय बघा आणि तेल बघा कसं आलंय वर तरी. आता ह्याला एक पाच मिनिट शिजवा शिजवून घेणार आहोत. नंतर ना आपण बंद करून टाकणार आहोत. हे पहा आपली भाजी कशी उकळायला लागली. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. तुम्हाला माझ्या गावरान चिकनची recipe कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि शेअर करा.